राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी, सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी जाहीर झालेले असून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये कांद्याला तब्बल दोन हजार सहाशे एक रुपया भाव मिळत असून नाफेड करून देखील शेतकऱ्यांच्या नाव नोंदणीला सुरुवात झालेली आहे. कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता वाढण्यास सुरुवात झालेली आहे. यासोबतच लासलगाव बाजार समिती असेल, विंचूर बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, संगमनेर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, पुण्याचं गुलटेकडी मार्केट असेल, अशा ख्यातनाम बाजार समितीमधील कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत हे दर जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, दहा जून रोजीचे बाजारभाव आपण पाहतोय. पहिली बाजार समिती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली अठ्ठावीस हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे पन्नास रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार सहाशे एक रुपया प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कोल्हापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे चार हजार एकशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती आहे मुंबईचं वाशी मार्केट. विक्रमी आवक या ठिकाणी चालली आहे पंधरा हजार एकशे चौऱ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय आठशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मुंबईमध्ये कांद्याला एक हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची जी का बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक या ठिकाणी झालेली आहे नऊ हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय शंभर रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती म्हणजे त्या ठिकाणी पुणे. आवक झाले बघा सात हजार तीनशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय सहाशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय दोन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे शेतकरी मित्रांनो ती बाजार समिती म्हणजे त्या ठिकाणी आहे कळवण. आवक झाली बघा सोळा हजार पाचशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय पाचशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय कळवण बाजार समितीमध्ये कांद्याला दोन हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. यानंतरची ख्यातनाम बाजार समिती ती बाजार समितीमध्ये त्या ठिकाणी नागपूर. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे एक हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतो आठशे रुपयाने, जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. कांद्याचे बाजारभाव वाढायला या ठिकाणी सुरुवात झाली असून यानंतरची बाजार समिती आहे मालेगाव. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे चौदा हजार क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय मालेगाव बाजार समितीमध्ये कांद्याला एक हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती आहे ती म्हणजे त्या ठिकाणी मनमाड. विक्रमी आवक या ठिकाणी झाली आहे पस्तीसशे क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय दोनशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय एक हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. यानंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी मंगळवेढा. आवक झाली बघा फक्त एकशे चौदा क्विंटल, कमीत कमी दर भेटतोय चारशे रुपये आणि जास्तीत जास्त दर भेटतोय कांद्याला मंगळवेढा बाजार समितीमध्ये दोन हजार रुपये प्रति क्विंटल.